अवेळी पावसामुळे नुकसान झालेल्यांना मिळणार आता आर्थिक मदत. महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाचा GR आला. नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश. मागील काही दिवसांपासून राज्यात अवेळी पावसाने धुमाकूळ घातला आहे. या पावसाने अनेक शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान केले आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याचा महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने आज घेतला असून त्या संदर्भाने तात्काळ नुकसानीचे पंचनामे करण्याचा आदेश देखील सरकारने दिला आहे. ही मदत कशा स्वरूपाची असेल, किती असेल, तसेच या GRमध्ये कोणकोणते आदेश देण्यात आले आहेत, त्या संदर्भाने आपण या GRचे अवलोकन करणार आहोत. तर चला मग, हा GR काय आहे ते पाहू. तर शेतकरी बंधूंनो, मागील काही दिवसापासून राज्यात मुसळधार पाऊस पडतोय. या पावसाने अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. या नुकसानीचे पंचनामे करून या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शासनाने एक नवीन GR काढला आहे. आज रोजी म्हणजे 30 मे 2025 रोजी हा महत्त्वाचा शासन निर्णय काढून राज्य सरकारने 2025च्या खरीप हंगामामध्ये राज्यातील विविध जिल्ह्यात पूर परिस्थितीमुळे तसेच अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना द्यावयाच्या मदतीसंदर्भाने हा सरकारने नवीन GR काढला असून या GRनुसार राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत करण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005मधील कलम 48 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच SDRFची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र सरकारकडून 75% व राज्य सरकारकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते. या निधीतून एकूण 12 नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत अनुज्ञेय आहे. त्याचबरोबर केंद्र शासनाने विहित केलेल्या या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 30 जानेवारी 2014 अन्वये घोषित अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग तसेच शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 22 जून 2023 अन्वये घोषित सततचा पाऊस या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना देखील राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दरानुसार मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27 मार्च 2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे सुधारित निकष व दर विहित करण्यात आले होते. प्रस्तुत निकष व दरानुसार निविष्ठा अनुदान देण्याबाबत केंद्र शासनाच्या सूचना आहेत.
राज्यात नुकत्याच अवेळी पावसामुळे, अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेती पीक हानी संदर्भात दिनांक 27 मे 2025 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होऊन राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या निर्देशाप्रमाणे निविष्ठा अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजे 27 मे रोजी राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये राज्यात मोठ्या प्रमाणात जो पाऊस पडतोय, अवेळी पाऊस पडतोय, त्या पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांना मदत करण्यासंदर्भाने महत्त्वाचा निर्णय या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. प्रस्तुत विषयी खरीप 2025 पासून विहित नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीकरिता द्यावयाच्या निविष्ठा अनुदान व तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. राज्य शासनाने हा शासन निर्णय काढून नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या नुकसानीबाबत आपदग्रस्तांना द्यावयाच्या मदतीबाबत शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27 मार्च 2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे दर विहित केले आहेत. प्रस्तुत निकष व दरानुसार ही मदत दिली जाणार आहे. राज्यात नुकत्याच झालेल्या अवेळी पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि हे नुकसान अवेळी पाऊस, पुरामुळे झालेली शेती पीक नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्यात यावेत, अशा प्रकारचे आदेश शासनाने या GRनुसार देण्यात आले आहेत. खरीप 2025 व पुढील कालावधीकरिता केंद्र राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पीक नुकसानीबाबत द्यावयाचे निविष्ठा अनुदानाचे दर व निकष शासन निर्णय 27 मार्च 2023 प्रमाणे देय राहतील. शासन निर्णय दिनांक 1 जानेवारी 2024 अन्वये दिलेल्या सूचना अधिक्रमित करण्यात येत आहेत. प्रस्तुत आदेशाचे तात्काळ प्रभावाने अंमलबजावणी करण्यात यावी. आपदग्रस्तांना मदतीची रक्कम प्रदान करण्यासाठी वेळोवेळी करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये विहित केलेल्या इतर अटी व शर्ती लागू राहतील, अशा प्रकारचे आदेश देखील सरकारने यामध्ये दिलेले आहेत. तसेच शेती पिकांचे नुकसानीकरता संपूर्ण हंगामाकरिता एकदाच अनुदान अनुज्ञेय राहील, अशा प्रकारचा देखील उल्लेख शासनाने या नवीन GRमध्ये केलेला आहे. आणि हा शासनाचा महत्त्वाचा GR आजच पारित झालेला आहे. यानुसार ज्या ज्या शेतकऱ्यांचे या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, त्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे अगोदर होतील आणि त्यानंतर सरकार या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देईल. त्यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी कुठलीही काळजी करू नये, त्यांना मदतीचा हात सरकार देणार आहे आणि या अनुषंगाने शेतकऱ्यांना या नुकसानीचा शेतकऱ्यांना झालेले नुकसान काही प्रमाणात भरून निघेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच प्रकारची अद्ययावत आणि उपयोगी माहिती तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.